जय हिंद विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला माननीय अध्यक्ष महोदय आणि उपस्थित सर्व पत्रकार भगिनी आणि बंधू यांच्या समोर राजकारणाशी अतिशय निकटचा संबंध त्यांचा होता आणि जाणीवपूर्वक सामाजिक कार्यात त्यांनी स्वतःला ठेवलं होत संभाजी भाई सांगितलं ते खरं आहे की कि गेले पाच सात वर्ष आम्ही त्यांच्या पाठीमागे लागलो होतो की त्यांनी राजकीय क्षेत्रात यावं पण हो। त्यांचा सा सामाजिक क्षेत्रात कल अधिक होता मात्र मला अतिशय आनंद आहे की त्यांनी आणणारी निर्णय केला कारण मी त्यांना एक गोष्ट सांगितली की भलेही शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे काँग्रेसमध्ये काम करत होते आम्ही भाजपमध्ये काम करतो पण चापूरकर साहेबांनी जी काही लिगसी तयार केली आहे ती अत्यंत मोठी आहे एक अतिशय प्रामाणिक सज्जन आणि मूल्यधिष्ठित राजकारण करणारा राजकारणी अशा प्रकारची त्यांची प्रतिमा आणि ही जी लिगसी आहे ही पुढे देण्याचं काम तुम्ही करू शकता आणि त्यांनीही मला सांगितलं की मी राजकारणात कधी काम करणार नव्हते पण ज्या प्रकारे मोदी साहेब गेल्या दहा वर्षामध्ये भारताला एक दिशा देत आहेत गती देत आहेत प्रगती देत आहेत आणि मी सामाजिक काम करताना ज्या शेवटच्या माणसाकरता काम करत होते त्याच्या जीवनात जे परिवर्तन मोदी साहेबांनी केलंय आहे त्यातनं मला देखील अशी प्रेरणा मिळाली की आता सामाजिक कार्यातनं राजकीय कार्याच्या मुख्य धारेमध्ये आपण समाविष्ट झालं पाहिजे आणि चाकूरकर साहेबांनी ज्या प्रकारची मूल्याधिष्ठित राजकारण केलं तशा प्रकारचं राजकारण आज जर करायचं असेल तर ते मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षामध्ये करता येईल आणि म्हणूनच मी भारतीय जनता पक्षात तुमचा सगळ्यांचा मला आग्रह होता आता मी निर्णय केला आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज त्यांच्या प्रवेशामुळे एक अतिशय मजबूत असं नेतृत्व लातूर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे मागच्या काळात बसवराज पाटील साहेबांनी प्रवेश केल्यामुळे एक चांगलं नेतृत्व आम्हाला मिळालं आता ताईच्या प्रवेशाने मला असं वाटतं की निश्चितपणे म्हणजे निवडणुकीत तर त्याचा फायदा होणार याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही आमचे सुधाकरराव ठेंगारे यांची जागा ही या अधिक ताकदीनं निवडून येईल मध्ये देखील आम्हाला त्याचा फायदा होईल याबद्दल एक प्रकारे मी असं म्हणेन की मोठी राजकीय कारकीर्द त्यांना लाभली आणि लोकांचं सातत्याने प्रेम हे ते त्यांच्यावर राहिलेलं आहे जमिनीशी जुडलेला सर्वसामान्यांमध्ये काम करणारा आणि प्रत्येकाला आपल्या घरचा माणूस असा वाटणारा अशा प्रकारचे नेतृत्व आज भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी समिलित होत आहे खूप प्रदीर्घ अनुभव त्यांना आहे त्यांनी अनेक महामंडळांवर काम केलं आहे कमिट्यांवर काम केलं आहे त्यामुळे परिपक्व अशा प्रकारचं नेतृत्व हे आज या ठिकाणी येत आहे उदगीर असेल लातूर जिल्हा असेल यामध्ये निश्चितपणे त्यांच्या प्रवेशाने अतिशय चांगली या ठिकाणी असेल खरं म्हणजे त्यांनी तर सांगितलं की मंचावरचे सगळेच लोक हे त्यांना आग्रह धरत होते म्हणजे या ठिकाणी कराड साहेब असतील राणा सिंग असतील अभिमन्यू पवार असतील सगळ्यांचा आग्रह होता तरी ता आता तुम्ही त्यांचा आग्रह सगळ्यांचा मान्य करून आल्या आता तुम्ही पुढच्या काळामध्ये एक मजबूत नेतृत्व उभं करा ज्या प्रकारे तुम्ही सामाजिक काम उभं केलं आता तेवढ्याच ताकदीनं राजकीय काम तुम्ही उभं करावं अशा प्रकारची मी शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने देतो आणि पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करून मी माझं स्वागतपर मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो धन्यवाद एक एक बराडी बराडी में को है इसे कैसे देखिए बहुत हमारी खुशी की बात है कि शिवराज पाटिल कर जी जो कांग्रेस के बहुत कद्दार नेता रहे हैं और भारत की लोकसभा के अध्यक्ष भी रहे हैं भारत के गृह मंत्री भी रहे हैं महाराष्ट्र की और देश की राजनीति का एक जाना माना नाम है और आज उनके परिवार से डॉक्टर अर्चना प्रवेश कर रही है ये हमारे लिए बहुत महत्वपूर्ण और बहुत हर्ष की बात है हम सभी जानते हैं कि शिवराज पाटिल चाकुरकर जी ने एक अपनी लीगसी तैयार की है एक मूल्यों की राजनीति करने वाला एक स्ट्रेट फॉरवर्ड राजनीति करने वाला है, है स्वच्छ छवि से राजनीति करने वाला इस प्रकार का भले हमारे विरोध में रहे कांग्रेस में लेकिन उनकी छवि अलग प्रकार की छवि है और उसी धरोहर को उसी विरासत को लेकर आज अर्चना जी हमारी पार्टी में आई है और मोदी जी पर विश्वास रखते हुए उन्होंने कहा है कि 10 वर्षों में मोदी जी ने जिस प्रकार से देश को तो आलेला आहे दी है बळ सुद्धा ताकद दिली जात नाही आता पदाधिकाऱ्यांकडून पाटील लातूर शहरातून दोन काळात असं आहे की कोण संभावित उमेदवार असेल कोण नसेल याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचं पार्लमेंटरी बोर्ड आणि इलेक्शन कमिटी घेते जोपर्यंत ते निर्णय घेत नाही तोपर्यंत मीही उमेदवार नाही तोपर्यंत साहेब उमेदवार नाही त्याच्यामुळे त्यांना निर्णय घ्यायची मुभा द्या पण मी एवढंच सांगतो आमची तर इच्छा होती की एकोणीसला त्यांनी लढावं आम्ही त्यांना प्रस्तावही दिला होता ते आज आमच्या सोबत आलेले आहे एक मजबूत नेतृत्व आलंय जेव्हा पक्षाकडे मजबूत नेतृत्व येतं त्यावेळेस त्या नेतृत्वाचा योग्य उपयोग काय आहे या पक्षाला माहिती असतात अनेक माझे आमदार व्यासपीठावर आहेत धाराशिवबद्दल अजून निर्णय झालेला नाहीये बैठका पार पडतायत यापैकीच कोणी संधी देणार आहात काही बदल होते नेमकं हे तर अडकल्या तर मी धाराशिव धाराशिवचं नेमकं काय करायचं त्याचा निर्णय तेच करतायत ते सगळे बसले आहेत आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे सगळ्यांनी मिळून म्हणजे अजित मी आणि मुख्यमंत्री मोदयांनी की तुम्ही सगळे मिळून निर्णय करून या मग तुम्ही जो निर्णय कराल त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब करू मराठवाड्यात एक पक्षात कोण आहे ते म्हणजे सांगा ना मलाही मलाही प्रश्न पडलाय की हा नेमका नेता कोण आहे जो मीडियातच माहिती आहे मला माहिती नाही असा हा नेमका नेता कोण आहे मागच्या वेळेला तुम्ही आला तेव्हा अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश झाला आज देखील तुम्ही नसतात अशी चर्चा होती की मराठवाड्यामधला एक प्रमुख नेता तुमच्या संपर्कामध्ये आहे तुमच्याशी संपर्क तो मुहूर्त तुम्ही नेमका असं आहे की पहिल्यांदा तर मराठवाड्यातल्या मोठ्या नेत्यांनी प्रवेश केला आहे याच्या व्यतिरिक्त आज दुसराही दुसरा कुठलाही मोठा नेता प्रवेश करेल अशा प्रकारची परिस्थिती नाही आणि टू बी फेअर टू बी फेअर तुम्ही माध्यम मा अंबादास दानवेंची चर्चा करताय असे आम्ही जर ऑपरेशन केलं ना तुम्हाला कळतच नाही आणि तुम्हाला कळलं तर लक्षात ऑपरेशन नाही त्यामुळे अंबादास दानवेंची आमचा कुठलाही संपर्क नाही प्रवेशा की आमचा कड़े तरी में राजनीति भूकंप होने वाला है और आज ही होगा या सोमवार को अरे मैं भी आपको पूछना चाहता हूँ भाई ये भूकंप क्या है मुझे तो बताओ जो भूकंप हम करने वाले है ऐसा बोला जाता है तो उसका सस्पेंस हमारे लिए तो छोड़ो हमको तो बताओ की किसके बारे में बातचीत चल रही अगर कोई अच्छा नाम होगा तर पिछा करण्या चालू करेन रिमोट रिमोट हा तुमच्या हाती असतो ऑपरेशन कधी होत हे खरंच कळत नाही मात्र सर येणाऱ्या काळामध्ये ते ऑपरेशन होणार आहेत असं आहे की निवडणुकीमध्ये काही प्रवेश वगैरे होतच असतात काही कमी अधिक भूकंप होतच असतात आज तरी असं कोणी कि नाही किंवा ज्या माणसांना तुम्ही संशयाच्या घेण्या तुम्ही करताय तुम्ही फेअर टू देपैकी कोणी नाही खरं तुम्ही म्हणता अशा चार पाच जागांवर आमचं आणलेलं आहे काय असतं की एक जागा अडली की तीन जागा अडतात कारण मग ही यायची असेल तर ती त्यांची आहे उसको बिना कारण के संशय के घेरे में लाना ये ठीक राजनीति नहीं है पिछले चार महीने से लगातार कांग्रेस एनसीपी की बैठक चल रही थी लेकिन अब फ्रेंडली फाइट की बात आ गई है इसको कैसे देखते चार महीने बैठक का आज सुधार रमेश उपस्थित नहीं आमदार उपस्थित नहीं रमेश कराडांचा तर सर्वात जास्त आग्रह होता की ताईंना पक्षात घ्या आता सगळे रोज पोचू शकतील असं नाही आहे कोणाला काही कामं असतात काही अडचणी असतात त्याच्यामुळे कोणाच्याही मनात काही शंका नाही इथे कुठलाही संघर्ष नाही भारतीय जनता पक्षामध्ये एखाद्या विषयावर वेगवेगळी मतं व्यक्त करता येतात पण सगळे एकत्रितपणे काम करतायत आणि मला विश्वास आहे की लोकसभेच्या निवडणुकीत जी लोकल टीम आमची आहे आणि आता ताई पण आल्या पे जे पण आले आहेत एक रेकॉर्ड मिळवणार बैठका बैठका झाल्या आहेत याबद्दल कुठलीही दुमत नाही आहे शेवटी आपण लोकसभा निवडणुका लढतो त्यावेळेस सगळ्या प्रकारच्या शक्यता अशक्यता काय करू शकतो काय नाही करू शकत याच्या चर्चा होतात मी आज एवढंच सांगेन की अद्याप कुठलाही निर्णय आमचा त्या संदर्भातला नाही गोंदिया भैया क्यू क्यू बिचारे अंबादास दानवे जी विपक्ष विपक्षीय नेता आहे उनको इतका परेशान करण्या चल